नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत एक कुटुंब आहे. हे कुटुंब राहतंय पिंपरी चिंचवडला. ही जी लहान मुलगी दिसतेय तिचं नाव जान्हवी आहे आणि तिची आई कोविडमध्ये ती वारलेली आहे. या जान्हवीला दुसरी बहीण आहे. हे लाल टी शर्ट घातलंय, ही तिची अं, मोठी बहीण आहे, सख्खी बहीण आहे. आणि कोविडच्या याच्यामध्ये तिचं आईचं छत्र या दोघींच्याही हरवून गेलं आणि त्यांना फक्त वडील सांभाळायला होते. वडील ड्रायव्हिंग करतात आणि मुलींना सांभाळणं शक्य होत नाही. आणि हे तिचे आजोबा आहेत आणि ही आजी आहे. संख्या आडनाव आहे या कुटुंबाचं. आणि अं, परिस्थिती अशी झालेली आहे की यांचं पण वय झाल्यामुळं ह्या मुलींना सांभाळणं, पालनपोषण करणं शक्य नाही, आई नाही. त्यामुळं या संख्य कुटुंबानं ह्या दोन्ही मुलींना खानापूर इथल्या एका शिवनेरी स्कूल फाउंडेशन असं का नाव आहे त्याच्यामध्ये घातलं आणि आणि त्यामध्ये काय घडलं ते आता आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव तानाजी सदाशिव सनके.
प्रॉपर कोणतं गाव आहे तुमचं?
प्रॉपर पिंपरी चिंचवडचेच आम्ही.
हं.
सा तर साधारण आम्ही तीन ते चार वर्षापूर्वी इथे शाळा ही चांगली असं ऐकून इथं आलो. तर आता दोन तीन वर्षामध्ये शाळेचा काय आम्हाला इश्यू नाही, शिक्षकांचाही नाही, पण मेन मुद्दा हा आहे की हॉस्टेलमध्ये आपण ज्यांच्या टाकतो ते तर साधारण हॉस्टेलमध्ये रात्री आठ वाजता जेवण दिलं जातं. त्याच्यानंतर उद्या दुपारी तुम्हाला सकाळी नाश्ता दहा सा- नऊ सा- जे काय असेल.
ऐका ऐका, तुम आता या ये- तुमचं तुमची नात आहे, ठीक आहे?
मुद्दा असा आहे. हो, आई जाऊ.
आई वारलेली आहे, तुम्हाला सांभाळणं शक्य नाही म्हणून दोन्ही मुली.
आम्हाला सांभाळणं शक्य नाही म्हणून आम्ही इथं टाकलं. जर आम्ही यांना घरात सांभाळलो तर कामधंद्याला आम्ही कसं जाणार? तर उदरनिर्वाहाचा स्रोत आमचा स्टॉप होईल म्हणून आम्ही त्यांना इथं शिकायला टाकलेलं आहे.
बर, मग आता ही क- किती वर्ष झाले यांना या शाळेत टाकून दोघींना?
हे साधारण तिसरं वर्ष आहे. साधारण हे तिसरं वर्ष आहे त्यांचं. अं, हे अं, हे तिसरीला म्हणजे पहिलीपासूनच इथं आहे. ते- तिसरं वर्ष साधारण आहे इथं.
बर, आता ह्या मुली गणपतीच्या सुट्ट्या लागल्याच्या नंतर तुम्ही त्यांना घरी नेलं, बरोबर? मग काय झालं?
तर ही बारकी मुलगी आल्यावर रडायला लागली. तर मी म्हणलं काय झालं बाळा, तू का रडती? तर मला असं असं की मॅमनी केलं, मी सॉक्स नव्हते घातले म्हणून मला म्हणली तू जाऊन सॉक्स घाल. तर मी गेले, माझ्या संगत एक अ, छोटी माझी फ्रेंड होती, तिला घेऊन गेले मी. तर अ, मग टीचर आली आणि मला कुलूप लावून मला आतमध्ये लॉक करून गेली.
म्हणजे ह्या मुलींना बाहेर जेवणाची सुट्टी झाली म्हणून हे गेल्या.
नाश्ता सकाळचा आठ वाजताचा नाश्ता असतो, तर आठ वाजता तिला अ, आतमध्ये कोंडलं आणि हे सगळे
हा हा, ठीक आहे ना. अहो, ह्या आठ वाजता बाहेर निघाल्या, हिच्या पायामध्ये सॉक्स नव्हते.
हो
मग यांना दोघींना सांगितलं का तुम्ही आत सॉक्स घालायला जा, तोपर्यंत सगळ्या मुली बाहेर गेल्या होत्या.
घालायचा गेल्या, बाहेर गेल्या आणि या कोंडलं दोघे, तर सॉक्स नाही घातले म्हणून, फक्त सॉक्स नाही घातले म्हणून.
हे पाहून यांनी यांना कोंडलं. का कोंडलं?
तर ही पोरगी रात्री आठ वाजता जेवलेली आणि पहिलंच रात्री ती जेवली नाही, कारण का तिची तब्येत बरी नव्हती रात्री, तर ही जेवली नव्हती.
तर त्याच्यानंतर तिने फार नाश्ता नाही काय नाही, डायरेक्ट तिला दुपारी एक वाजता जेवण दिलं. तर तिला अक्षरशः चक्कर यायला लागली. तर ती म्हणली, दीदी मला चक्कर यायला लागली, ह्या पोरीला म्हणली.
ऐका, आठ वाजता कोंडलं, बाहेर कधी काढलं?
बाहेर कधी काढलं बाळा?
मला नाही माहिती.
दीदी, तुझं नाव सांग.
किती वाजता काढलं बाहेर?
जान्हवी.
जान्हवी, कितवीला शिकते?
तिसरीला.
काय झालं होतं तेव्हा?
मी शूज नाही घातलेले. शूज घातलेले तर शूजमध्ये सॉक्स नाही घातलेले. मॅमने म्हटलं शूज घालून ये. मी सॉक्स घालायला जा. मी सॉक्स घालायला गेले, मॅम मला लॉक लावून गेली.
अजून कोण होतं फ्रेंड तुझ्यासोबत?
माझ्यासोबत एक मुलगी होती.
तिचं नाव सांग.
खनक.
मग किती वेळाने उघडलं? तुम्ही ओरडलं नाहीत का?
आम्ही टीचरला सांगितलं, कोणत्याच टीचरने नाही ऐकलं.
बर. मग तू रडली का नाही तिथं कोंडल्यावर?
रडले.
काय त्या मिसचं नाव आहे तुला ज्यांनी कोंडलं?
पूजा मॅम.
ते काय करतात तिथं?
हॉस्टेलमध्ये अ, काम करतात.
टीचर नाहीत ना त्या?
नाही.
ते काय का काम करतात?
हॉस्टेलमध्ये.
आणि मग अं, किती वेळाने उघडलं? खूप वेळ झाला होता ना, माहित नाही टायमिंग.
हा.
कोणत्या टीचरला तू तक्रार केली, कंप्लेंट?
कोणत्याच नाही.
नाही, तू कुणाला सांगितलं नाही का मला असं कोंडलं वगैरे?
नाही, हिला सांगितलं मी.
ही तुझी बहीण आहे ना?
हा.
कधी सांगितलं? तुझं नाव सांग.
जीविका.
हा, मग?
तर अ, तिने सॉक्स नाही घातलेले, ती सॉक्स घालायला गेली, तर मग मॅमनी तिला बोललं की सॉक्स घालून ये, सॉक्स घालून ये. तर मग ती सॉक्स घालायला गेली, तर मॅमनी तिला कोंडून ठेवलं. मग अख्ख्या एक तासानंतर नऊ वाजता तिला खोललं. अजून तेव्हा आम
तुला कसं माहित मा- कळलं का हिला कोंडले म्हणून?
मला माहिती नव्हतं. आम्ही लाईनीमध्ये लागलेलो. अजून जेव्हा आम्ही खायला पोचलो ना, तर तेव्हा मला माहिती पडलं की तिला लॉक केलंय. मला ती दिसली नाही लय वेळ, म्हणून मला माहिती पडलं. तर मी मॅमला सांगितलं. मॅमने बोललं जाऊ दे, तिला तसंच पाहिजे, तिला मी अशीच पनिशमेंट देणार.
बर. मग तू म्हटली नाही का माझ्या बहिणीला तुम्ही आता हे करा, बाहेर काढा?
मी म्हंटले, पण ते ऐकलेच नाही माझं.
मग ते असंच करतात का त्या मॅडम?
हो, अजून दोन तीन मुलींना खूप सारे मागं पण खूप साऱ्या मुलींना असं केलंय.
काय केलं?
कोंडून ठेवलंय.
बर. या व्यतिरिक्त अजून काय पनिशमेंट करतात त्या?
अजून अजून आम्हाला तर काय नाही केलं, पण दुसऱ्या मुलींना केलंय.
मग सांगतात का मुली तुला असं असं करतात म्हणून?
हो, आम्ही बघतो.
काय पाहता तुम्ही?
की पूजा मॅम सगळ्यांना अशी मारत राहते. अशी ती अ, कोणतरी स- अ, अजून एक मॅम आहे, ती खूप म्हातारी आहे, तर ती क- नुसतं गाल ओढत रा ओढत राहती, कान ओढत राहती बिना कारणचं.
का करते असं त्या?
काय माहिती, काहीच नाही केलं तरी पण ती नुसतं तसंच करत राहते. मग पोरांनी बोललं ना की आम्ही आमच्या पॅरेंट्सना सांग सांगणार तर मग धमकवती
काय म्हणतात?
की तुम्ही अगर सांगितलं ना मग नंतर ना बघा मग तुम्ही.
ते म्हातारे मॅडम आहे त्या?
हो.
त्यांचं नाव माहिती आहे का?
हो.
काय नाव आहे?
त्यांचं नाव तर नाही माहिती, पण त्यांचं सरनेम भोला आहे.
भोला.
हम्म.
आणि ह्या ज्यांनी कोंडलं ते कोण आहे त्यांचे?
ते त्यांचे सून आहेत.
सुने, पूजा ही सुने. काय गालगुच्चे असे धरले होते का त्या आजीनी तू तुझे पु- काय त्या भोलानी?
हा.
कुठं धरलं तुला?
गाल.
कधी? कधी?
जेव्हा जेव्हा मी शूज नाही घातलेले.
हम्म. ते कुणी अं, ते पूजानी तुला कोंडलं ना फक्त? आणि त्या म्हाताऱ्या आहेत त्या भोला, त्यांनी काय केलं?
त्या दिवशी शूज शूज नाही घातलेले तेव्हा गाल वाढले माझे.
सॉस घातले नाही म्हणून कोंडलं आणि शूज घातलं नाही म्हणून गाल ओढले.
हम्म.
मग काय प्रतिक्रिया ह्या सगळ्या आता या मुली सांगतायत, तुम्हाला त्यांनी सांगितलं आज.
नाही, ब- असे त्यांना ज- जबाब गेल.
मग तुम्हाला ह्यांनी रडत सांगत होत
हो, मला रडत सांगितलं हिने, नाही तर मी विचारलं नसतं. पण आणि आम्ही दुसऱ्या दिवशी फोन केला त्यांना, त्यांनी फोन उचलला नाही आमचा, की आम्ही विचारायला तुम्ही असं का केलं तर. तर माझा मुलगा काय म्हणला, जाऊ दे मम्मी, आपण जेव्हा सोडायला जाऊ ना तेव्हा त्यांना विचारू आपण. तर आम्ही तिला सोडायला गेलो, मग मी तिला विचारलं, मैं तु, तुम्हारे बच्चे को ऐसा दिन भर खाना नहीं देंगे तो तुम चुप बैठेगी क्या? हाँ, मी विचारलं तिला.
असं तुम्ही जा विचारला.
हा, तर मी म्हणलं हिला, हे कितना ही किती बारीक आहे म्हणलं, तू हिला शिक्षा देते का म्हणलं, हा तुमको समजता है क्या? हा, मी तिला बडबड केली माझ्या परनी, जेवढं मला त्रास झाला माझ्या नातीला तर मला त्रास झाला तो, म्हणून मी तिला बडबड केली की तू असं का केलं म्हणून. हा, तुम इधर काम कोई फुकट का पगार लेते इधर, हाँ हम पैसा भरते इधर, भूखा रखने को पैसा नहीं भरते.
एक मिनिट थांबवतोय. किती फी आहे हिला हॉस्टेल आणि शाळेची?
हिला सगळी मिळून दीड लाख रुपये, दीड लाख रुपये.
आणि हिला ही कितीला आहे?
ही चौथीला आहे.
चौथीला आहे.
दीड दीड लाख रुपये भरताय.
हो.
आणि मग तुम्ही असं जा विचारल्यावर काय प्रतिक्रिया?
नाही, तुमच्या ते नियमात असं आहे, हम हमारे नियम में ये नहीं चलेंगी, मैं इससे भी ज्यादा पनिशमेंट कड़क देंगे.
काय नाही, ते नियमात आहे आमच्या.
मैं मेरे को तुम्हारा बच्चा, तुम्हारा लाड प्यार तुम्हारे घर पे, हमारे इधर हमारे रूल से चलने का.
मग माझा पोरगा म्हणलं तुमको नहीं ऐसा करने का न, ये करने का ना उसको, तो हमारा पैसा दो, हम लेके जाते हैं हमारा बच्चा. तर ते मोठे सर आले, त्यांनी माझ्या पोराला नेलं, त्यांनी समजून सांगितलं आणि आम्ही घरी गेलो. मग तर मी एवढं बी म्हणलं संदीप की अं, ते भाऊ आहेत तिथं, तू चल माझ्या संगट, आपण त्यांना विचारू.
संदीप तुमचा मुलगा.
हा, संदीप माझा मुलगा, या मुलींचा वडील.
आमची माफक अपेक्षा एवढीच होती की झालं ते ठीक आहे, तुम्ही एक पनिशमेंट म्हणून सुरुवात केली, पण आम्ही एक तुम्हाला विचारतोय, छोटी मुलगी आहे तर असं एवढी कडक शिक्षा देऊ नका.
तर ती म्हणते मैं इससे पेक्षा डबल करेंगे.
तर ती म्हणती की डबल करेंगी.
ऐकत नाही.
नाही नाही ऐकत नाही.
ऐकत नाही. तुमको म्हातारी तिची ती सासू
ते म्हातारी कोण आहे ते गालगुच्छ धरणारी?
म्हातारी तिची सासू आहे.
आहे बोला, आणि ती जी पूजा तिचं बी आडनाव भोलाच असेल ना, सासू आहे म्हटल्यावर सासू सून
सासू नाही त्या.
हो, सासू सून आहे ती.
आहेत. आणि नियमात माझ्या हिशोबाने तिचं इतकं वय आहे, तिला कोणी कामालाच ठेवू नाही शकत एवढं वय आहे तिचं.
तिच्या तिच्या दोन नाती बी तिथंच आहेत, तिचा लोक पण तिथंच आहे कामाला, ते सगळा परिवार आहे तिथं त्यांचा.
तिचा नवरा पण तिथंच कामाला आहे बहुतेक.
आणि त्या बोल त्या म- म्हाताऱ्या ब- किती वय?
अहो तिचं वजन वय पंच्याहत्तर तर नक्कीच असणार.
आणि मग का ते राग काढतात का मुलांवरती?
हा, मग आता आप-, ज-, आपण विचारलं समजा ह्यांनी काय केलं तर मग राग काढतात, चिडचिडपणा करतात, आणि मग आपण काय खाऊ देतो आपण, समजा तुम्ही टायमावर सगळ्या गोष्टी नाही पुरवू शकत तर आम्ही
आता आपण तुम्ही टायमावर जेवण देत नाही आमच्या मुलींना, तर आम्ही जे आणलंय तर तुम्ही ते तरी त्यांना खायला द्या ना.
सुक्या वस्तू देतो आपण,
सुक्या वस्तू
ए काय आहे ते अ, आजी म्हणतायत की टाय- वेळेवर तुम्हाला जेवण नाही, खरंय का?
नाही, वेळेवर जेवणच नाही देत कधी.
आणि चांगलं बी नसतं जेवण.
हा, अ, चपाती खाल्ली ना तर आम्ही चपाती तोडायला जातो ना, अख्खा त्याचा चुरा चुरा असं खाली पडतो. शिळी चपाती देतात.
भाजी कशी असते?
भाजी पण दर दर वेनसडेला आम्हाला ना हेच देतात, व्हेज बिर्याणी. अजून ती पण चवाची नसती.
तेच तेच जेवण, चपाती पण चांगलं नाही.
हा, अजून भाजी पण लय गोड असती पनीरची.
हम्म.
अजून कधी कधी पनीर पण जळलेलं असतं.
बरोबर. जेवण जे- पनीर द्यायचं म्हणजे ठीक आहे, पण ते व्यवस्थित बनवून नाही देत असं.
तक्रार नाही व्यवस्थित देत नाहीत, असं काय तर आहे.
नाही देत.
मग तुमच्यावर अशी वेळ का आली आहे मीडिया समोर यायची?
आमच्यावर वेळ अशी आलेली आहे की शाळेवाले सुद्धा आहे ना आमचं ऐकून घेत नाहीत, नुसतं दोन चार शब्दात आमची बोळवण करून पाठवतात की ठीक आहे, हम देखेंगे, बोलेंगे, हम समझेंगे.
कुणाला भेटले तुम्ही शाळेच्या व्यक्तींना?
तो प्रिन्सिपल बहुतेक प्रिन्सिपलच येते एक उं-, उंच आहेत, नाव नाही माहिती, आणि एक दोन जणांना आहेत जे व्यवस्थापक,
नाव माहितीये का?
ती ही नाही का अं, ती मॅडम कोणची ती अं,
डोले मॅडम म्हणते आहेत, हा ही, ही हं, विद्या मॅडम, मॅडम
विद्या मॅडम.
विद्या कोण आहे त्या तिथं?
हा, त्या टीचर आहेत ना, कोण आहे त्या?
विद्या
नाही ते काय ते व्यवस्थापकच आहेत
तिथल्या तिथल्या अं, आम्ही भेटायला जातात ना पॅरेंट्स, तर ते साईन पाहिजे असती त्यांची, मगच ते सोडतात.
त्या
अजून कोण त्रास देतं का तिथं?
अ, ते दोघांचाच प्रॉब्लेम आहे फक्त.
शाळेचा आमचा काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे बोला आणि त्यांच्या आया- सासू.
हा हो, आणि गेल्या वर्षी
हा,
बाकी शिक्षण कसं आहे?
चांगलं आहे शिक्षण, चांगलं आहे.
ठीक आहे. अगोदर कुठं होतीस तू शाळेला?
अगोदर मी पिंपरीला तिथं अ, हे S N B पीला.
S N B
अच्छा, मग तिथलं शिक्षण इथलं शिक्षण काय डिफरन्स आहे?
तिथलं शिक्षण खूप चांगलं होतं. इकडं सगळं खूप फास्ट फास्ट प्रोसिजर घेतात.
म्हणजे नीट समजून सांगत नाहीयेत असं म्हणायचं तुला.
हा.
आणि आता समजा आता तुम्ही तक्रार केलं, ते म्हणतील काय तुम्ही मग अशी सांगितलं का तुमची मुलं घेऊन जा, तसं झालं ना?
हा. नाही, त्या दिवशी मी नव्हतो आलो, मुलगा आलता माझा ह्यांना सोडायला, तर त्यांच्या संग ते बोलणं झालं की बाबा जर तुम्ही आमची आमचं नाही ऐकू
तिथं आमची किटकिट झाली जरा, पण आमचं हे चुकलं की आम्ही ह्यांच्याकडे नाही आलो. मी म्हणले मी माझ्या पोराला, तर माझा पोरगा म्हणलं माझी भूमिका हेच आहे की माझ्या नातीला त्रास झालाय, इथून पुढे दुसऱ्या मुलांना नाही व्हावं हेच.
मग आता काय तुमची भूमिका आहे आता हे?
हा
पण आता परत मुलीला तिथंच तुम्ही आता जावं लागणार ना.
नाही सोडायचं तर पैसे वर्ष वाया जाईल ना आमचं.
सोडायचं तर आहे, वर्ष वाया जाईल ना. आता कुठं कुठं दुसरीकडे नेणार अर्धवट मधून
हा, आम्ही एवढे पैसे भरले आणि पैशाला बी आम्ही मागं पुढं करत नाही. फी टायमावर भरतो तरी आम्हाला नाही तसलं बोलतात ते लोक. फक्त दोनच दोन तीन दिवस जरी उशीर झाला तरी त्यांचे बोलणं ऐकून घ्यावं लागतात आम्हाला. हे असं थोडी असतं. हा, आम्ही तुम्हाला ती दोन वर्षामध्ये तुमची फी बुडवली का? हा, ती दहावी
कितवीपर्यंत शाळा आहे ती?
दहावी पर्यंत.
पर्यंत.
तर दहावीपर्यंत हे जी शाळा आहे आणि या शाळेचं म्हणजे ही इतकी चिमुकली मुलगी आहे आणि या इतक्या चिमुकल्या मुलगीला ती बाई कोंडून ठेवती तास तासभर. आठ वाजता तिथं नाश्ता करायची वेळ होती, तिला एक वाजता तिला जेवण केलं जातं आणि तिची जी सासू आहे म्हातारी कोण, ती गालगुच्चे धरती. आपण इंग्लिश मीडियम इंग्लिश मीडियमचं हे करतो का, या लोकांना नाईलाज आहे म्हणून यांनी त्या ठिकाणी शिक्षणाला या, या मुली टाकलेल्या आहेत. मग यांची चूक आहे का? दीड दीड लाख रुपये भरले तरी देखील जर या असं जर मुलांवर राग काढत असेल आणि मुलाला छडी देखील मारता येत नाही, ओरडता तरी येत नाही, असं असताना या मुलींची एवढी हॅरेसमेंट असेल तर मग हे शिक्षण विभागाचं चाललंय काय? जुन्नरचे ग गट शिक्षण अधिकारी करतात काय? त्यांच्या तिकडं फेऱ्या होतात की नाही, चौकशा होतात की नाही? त्या बातमीची दखल गट शिक्षण अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि त्या शाळेवर कठोरात कठोर कारवाई करावी. आता मी आता मी बोलत होतो, जस्ट बातमी थांबवली, या मुलीकडे पाहतोय, मग अशी तिचं भरून आलो होतं डोळे आणि आता ती रडायला लागली. म्हणजे बघा किती बहिणीवरती माया आहे तिची.
गप गप. अरे जीविका जीविका
ए, काय ना विचार जीविका इकडे बघते ती, का रडते तू? का रडू आलं तुला सांग ना, बोल. हम्म? काय घाबरू नकोस, रोड का तुझ्या बहिणीला त्रास दिला म्हणून?
सांग ना बाळा.
तिथं आम्ही जेव्हा आमच्या आम्ही आईबाबांना कंप्लेंट टाकतो ना की ते लोक तसं करतात, तर मग जेव्हा आमचे पेरेंट्स त्यांना बोलून जातात ना,
हा इथे बघ, हा इथे इकडे इकडे बघ अशी. हा बोल बोल.
तेव्हा ना ते ते लोक मग नंतर ना आम्हालाच वरडतात, मग आम्हालाच गाल वळ- वडून मारतात.
तक्रार केल्या उलटा अजून त्रास होतो, मग सहन करणार का आता?
हा, करावंच लागतो.
काही पण करतील ना उद्या.
म्हणजे बघा किती ती दहशत करून ठेवलेली आहे त्या शाळेमध्ये. तक्रार जर पॅरेंटला केली तर या मुलांना टॉर्चर केलं जातंय. त्या मुलीला इतकं रडू येतंय, ती चेहरा दाखवत नाही, ओक्सा उक्षी रडते. या जुन्नर तालुक्यात चाललंय काय? लहान लहान मुलींचं इतकं जर अं, हे होत असेल, यांना हॅरेसमेंट होत असेल तर या शाळेवर कारवाई करण्याची गरज आहे. आता आपण काय करतोय, त्या खानापूरच्या शाळेत पण जाऊ, त्या बोलाला पण भेटू, कोणी सासू सुना आणि त्या प्रिन्सिपलला पण भेटू, त्यांचं काय म्हणणं आहे यावर ते तरी देखील. ते झाल्याच्या नंतर आज बहुतेक रविवार आहे आणि हा आणि ठीक आहे, रडू द्या आता, काय रडू द्या आता, काय काय रडू द्या, काय विषय नाहीये.
हा तर काय होणार?
हे काय खोटं नाटक काय चाललंय, हे ओरिजिनल चाललंय. या मुली काही खोटं रडणार नाही. आणि तिथं गेल्याच्या नंतर ते दोघांना विचारू. उद्या आज रविवार आहे, उद्या गट शिक्षण अधिकाऱ्यांना आपण त्यांची देखील बाईट घेणार आहे. आता मी त्यांना फोन देखील करणार आहे का जर हे जर हे असं हे जर टाकणार असेल या छळवणुकीमध्ये पैसे भरायचे, शिक्षण पण व्यवस्थित नाही आणि त्या मुलींना खायला पण चपात्या नाही आणि इतकं ग- कुणी येणार, गालगुच्चे धरणार, लहान लहान मुलींना उपाशी ठेवणार, त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आता आपण जाणून घेणार आहे. यानंतर काय होतंय ते तुम्ही पाहत राहा जुन्नर टाइम जुन्नर.